कर लो
ये भी रखो भैया, ये भी रखो, इसके ऊपर रखो। हेलो, ये ऊपर रखो। साउंड हाँ, आ जाओ, आ जाओ।
वो रच्चू में आऊंगा बोले। नहीं तो जाएंगे तो।
हाँ, गया तो।
आज भिंगे साहेबांना काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या समाजाचे प्रमुख, आमचे सर्वांचे लाडके उमेदवार वसंतराव पाटील, त्यांना आमचे मोहनराव भेट होते. आदरणीय भिंगे साहेब, मंचावर सर्व प्रमुख आमचे सतार साहेब, शहर अध्यक्ष सुभाषराव बोले, वडदकर साहेब, सर्वच मित्र. ज्या दिवशी अशोकराव चव्हाण साहेब भाजपमध्ये गेले त्या दिवशी मला भिंगे साहेबांचा फोन आला होता. काय म्हणले, काका मी काँग्रेसमध्ये आहे, तुम्ही तिकडे जाता, तुम्ही थांबा काँग्रेसमध्ये म्हणलं होतं, आठवतंय मला. नंतर दिलीप धोंडगेचा फोन आला, काका तुम्ही काँग्रेस थांबा. नंतर जाकीर चौचा फोन आला, काका जाऊ नका काँग्रेसमध्ये थांबा. मला गोष्ट आठवतं. मी म्हणलं तुम्ही तर याच, आणि मी जाणार नाही, मी जाऊ शकत नाही. या महिना दीड महिना झाला, माझा मित्र माझे दोस्त भिंगे साहेब आले. निश्चित मी काँग्रेस पक्षातर्फे त्यांचं स्वागत करतो. मला माहिती भिंगे साहेबांचं काम या उद्याच्या लोकसभेमध्ये आमच्या साहेबांना भिंगे साहेबांची मदत होणार आहे. निश्चित भिंगे साहेब मन लावून काम करा, पूर्ण पूर्ण ताकद वापरा. उमेदवाराचा विजय होणार आहे, पण तुमची ताकद लावा, तुम्ही लावता मला माहिती आहे बरं का. भिंगे साहेब लवकर काँग्रेसमध्ये प्रवेश करावा म्हणून मी एक महिन्यापूर्वी त्यांच्या घरी गेलो. बाई म्हणल्या, काका साहेब नाही, चहा घ्या. मी म्हणलं साहेब त्यांना बोलायचं साहेबांना. चटकन साहेबांना बोललो. साहेब म्हणले कॅन्टीनमध्ये या, कॉलेजच्या कॅन्टीनला बोलले. त्यांचे मित्रमंडळी होते. त्या दिवशी माझ्या लक्षात आलं, हे माणूस नक्की साहेब आमच्याकडेच. मित्र, मला आनंद आला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून, अध्यक्ष नंतर आधी कार्यकर्ता आहे. आमच्या पक्षाला एक बळ देणारा एक चांगला नेता दुसऱ्या पक्षातून आमच्याकडे प्रवेश करतो. निश्चित या प्रसंगी मी पटोले साहेबांचे, खरगे साहेबांचे, थोरात साहेबांचे आभार मानतो. मला खरगे साहेब विचारले, एक मोठा नेता आपल्याकडे आला, साहेब 0 मिनिटात घेऊन यालो म्हणले, निघाले म्हणले. मी काय साहेब फोन केलो, काका तुमच्या घरी येऊन जाणार होतो पण घाई होती नागपूर आल्यावर भेटू म्हणलं. या ठिकाणी पत्रकार बंधूंना विनंती करू इच्छितो, एक आमच्या काँग्रेसचा काळ चांगला आहे, वाटलं काळ पडेल, पण एक एक चांगला माणूस काँग्रेसमध्ये आलाय, याच्यावर निश्चित आमच्या उमेदवाराचा विजय तर आहेच, पण एक एक नेता भिंगे साहेबांसारखा. भिंगे साहेबांना या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि त्यांना नम्र विनंती करतो, साहेब 10 दिवस बाकी आहेत, ताकद लावा, मी तुमचा मित्र आहे, ताकद लावा अशा आग्रहाची विनंती करतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद, नमस्कार.